नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण 6 प्रकारच्या भाज्या बघणार आहोत. त्या आपल्याला डब्यासाठी, टिफिनसाठी सहज देता येऊ शकतात. तर सगळ्याच गृहिणींना प्रश्न पडतो की डब्यासाठी कोणती भाजी बनवायची. तर 6 प्रकारच्या आयडियाज 6 दिवसाच्या तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण पहिला प्रकार बघतोय. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या आपण टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर 1 हिरवी मिरची बारीक कट करून, तर गॅस आपण मीडियम ठेवायचा आणि हे परतून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 वाट्या बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. तर मी स्वच्छ निवडून घेतले, धुवून घेतले आणि चिरून घेतलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर मिक्स करून व्यवस्थित त्याच्यामध्ये मी एक छोटा बटाटा बारीक कट करून घेतला आहे, पातळ काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे, ते टाकून घ्यायचे. बटाटा आणि मेथी कॉम्बिनेशन खूप अप्रतिम लागतं, जबरदस्त लागतं आणि डब्यासाठी देण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. जर त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल मेथीची, तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूपच मस्त होते आणि डब्यासाठी तर परफेक्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता आपल्याला. तर पालेभाज्यांमध्ये लास्टलाच मीठ टाकायचं, कारण का पालेभाज्या थोड्याशा मऊ पडल्यानंतर कमी त्याची क्वांटिटी दिसते आणि जर आपण आधीच टाकला अंदाजानं तर खारट होऊ शकते. त्यामुळे थोड्या वेळानंतर जरा परतून घेतल्यानंतरच आपण थोडंसं त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. तर गरजेनुसार पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आधी 2 चमचे कूट घालायचा आहे दाण्याचा. मी दाणे भाजून घेतलेत आणि त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. तर कुटामुळे पण मस्त अशी चव येते त्याला. मेथीच्या भाजीमध्ये कूट असायलाच पाहिजे. तर मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शक्यतो जास्त पाणी लागत नाही, बटाटा पण आपण बारीक कट केलेला आहे त्यामुळं पाणी अंदाजानुसार टाकायचं आहे. एक वाटीभर पाणी टाकायचं आहे आपल्याला.
जेवढी भाजीची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर 5 मिनटानंतर बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि बटाटा वगैरे सगळं व्यवस्थित शिजलं आहे. तर नक्की ट्राय करा, मस्त होते आणि खाण्यासाठी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. तर आपण आता दुसरा प्रकार बघूयात भाजीचा. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल टाकले. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, मोहरी अर्धा चमचा जिरं, चांगलं तडतडू द्यायचं तेलामध्ये. मोहरी तडतडल्यानंतरच त्याचा स्वाद उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर ठेचलेलं लसूण एक 2-4 पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं, हलका ब्राऊन रंग येईपर्यंत. त्यानंतर आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि हे थोडंसं मीठ टाकायचं आहे. टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकायलाच पाहिजे, कारण का मीठ टाकल्यामुळे टोमॅटो चांगला शिजतो, त्याला पाणी सुटतं आणि मस्त असा मऊ होतो टोमॅटो आणि कांदासुद्धा मऊ होतो. त्यामुळे फोडणीमध्येच मीठ टाकायचं टोमॅटो टाकल्यानंतर. तर अर्धा चमचा हळद, त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा गरम मसाला. तर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे थोडं शिजवायचं आहे फोडणीमध्येच टोमॅटो. त्यानंतर लाल तिखट एक चमचाभर, तर मी घरातलंच लाल तिखट टाकलेलं आहे जे आपण मसाल्यामध्ये बनवलेलं असतं ते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता प्रमाण लाल तिखटाचं. त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे मी फोडी मीडियम साईजमध्ये, तो टाकून घ्यायचा. धुवून घेतलेला आहे स्वच्छ बटाटा आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक वाटीभर मी पालक चिरून घेतलेला आहे. पालकाची पानं मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, तर ते टाकून घ्यायचं. काही जणांना पालक धुणं खूप अवघड काम वाटतं, तर काय करायचं की एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पालकाची पानं त्याच्यामध्ये पालकची भाजी टाकायची, 5 मिनटं आपण ठेवायचं आणि त्याच्यानंतर पाणी निथळून घ्यायचं, एकदम स्वच्छ होते भाजी.
तर ही चांगली टीप आहे bhaji धुण्यासाठी. आपोआप त्याच्यातलं जे माती वगैरे असते तळाला जाऊन बसते आणि मस्त पाणी स्वच्छ होतात. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर ही सुद्धा bhaji अप्रतिम होते, डब्यासाठी आपण देऊ शकतो. तर नक्की ट्राय करा. तर गरजेनुसार पाणी घालायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. तर एक 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता bhaji मस्त शिजलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून पातळ भाजीसुद्धा करू शकता, पण आपल्याला आता डब्यासाठी द्यायची आहे त्यामुळे पाणी पूर्ण आटवायचं आहे आणि सुकीच bhaji आपल्याला करायची आहे. खूप अप्रतिम लागते. तर आता आपण तिसरी bhaji बघूयात. तर कढईमध्ये तेल टाकायचं आहे 1 चमचाभर. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे, जिरं आणि मोहरी टाकायची आहे आपल्याला. मोहरी जिरं चांगलं तडतडल्यानंतर चांगलं तडतडू द्यायचं तेलामध्ये. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. तर हे सुद्धा आता आपल्याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. गॅस मीडियमच ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचं नाही तर आपली फोडणी परतू शकते, करपू शकते. त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता टोमॅटो टाकलं आहे म्हणजे मीठ टाकायचं, 1 चमचावर हळद. त्यानंतर परतून घ्यायचं आणि धना पावडर टाकली आहे अर्धा चमचा. त्यानंतर टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरच. त्यानंतर 1 चमचावर लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर मी एक दोडका त्याच्या शिरा काढून कट करून घेतलेला आहे मीडियम साईजमध्ये, तर तो टाकून घ्यायचा आहे. तर मी सिंपल रेसिपी दाखवत आहे ज्या आपल्याला पटकन बनवता येतील गडबडीमध्ये, कारण का खूप गडबड असते डबा वगैरे बनवायच्या वेळी. त्यामुळे मी एकदम सिंपल भाजीचे तुम्हाला आयडियाज सांगत आहे. तर ह्या भाज्या सिंपल पण आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. तर कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर मिक्स करायचं आहे सगळं.
त्यानंतर दाण्याचा कूट टाकायचा आहे. दाणे मी भाजून घेतलेत आणि त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. तर 2 चमचे आपल्याला टाकायचा आहे. कुटामुळे खूप मस्त टेस्ट येते आणि दोडका आणि दाण्याचं कूट याचं कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बनवत असालही, पण जर बनवत नसाल तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. कूट आणि हे खूपच छान लागतं. तर आता आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. दोडका भिजेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला शिजत ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनटं लागतात. तर तुम्ही बघू शकता आता शिजलेला आहे दोडका आपला, किती मस्त कलर आलेला आहे आणि अप्रतिम होतो ही भाजी. मिक्स करून घ्यायचं. सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात भाजी बनवण्याच्या. तर जर तुम्ही अशा पद्धतीने जर करत नसाल तर एकदा ट्राय करा, खूपच भारी लागते आणि डब्यासाठी तरी अप्रतिम आहे. तर आता आपण दुसऱ्या भाजीचा प्रकार बघणार आहोत. तर आपण इथे गवारची भाजी बघणार आहोत आणि एक वेगळ्या पद्धतीने. तर गवार मी बारीक कुटून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही आधी भाजून घ्यायची आहे. तर एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. तर अशा पद्धतीने बघू शकता थोडंसं मऊ झालेली आहे भाजी, त्याचा कलर पण चेंज झालेला आहे, त्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता असं भाजल्यामुळे एक वेगळी टेस्ट येते भाजीला. तर पुन्हा एकदा मी सांगते, तुम्ही माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता आपली झालेले आहे गवार भाजून. तर आमच्या इकडे गवारला बावची म्हणतात, तर तुमच्या इकडे काय म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं असतात, त्यामुळे तुमच्या इथे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा की बावची किंवा गवारला काय म्हणतात. तर आता याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं वगैरे सगळं चांगलं तडतडल्यानंतर आपल्याला लसूण ठेचलेला घालायचा आहे. एक 3-4 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत ठेचलेल्या. त्यानंतर बारीक कट केलेली मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे, तर मी एक घेतलेली आहे. आणि त्यानंतर मिक्स करायचं आणि बारीक चिरलेला कांदा हे चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या अगदी पटकन होतात, झटपट तयार होतात गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये.
तर हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडासा हलका ब्राऊन रंग आल्यानंतर मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद, हळद टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मी गॅस मीडियमच ठेवलेला आहे. त्यानंतर एक बटाटा, छोटा बटाटा बारीक कट करून घेतला आहे, तर तो टाकून घ्यायचा. बटाटा आणि बावची किंवा गवारचं कॉम्बिनेशन अप्रतिम होतं, एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखट पण टाकू शकता, ते पण छान होतं. त्यानंतर जी आपण गवार भाजून घेतलेली होती ती टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर किती भारी दिसते ना कॉम्बिनेशन. तर सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा, कोथिंबीर, त्यानंतर दाण्याचा कूट आणि मिक्स करून गरजेनुसार पाणी घालायचं. शक्यतो जास्त पाणी लागत नाही या भाजीला, तर गरजेनुसार पाणी घालून झाकण ठेवून आपल्याला शिजत ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता. तर थोडं आपण 2-3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. बावची तेलामध्ये सुद्धा थोडी फ्राय करायची आणि पाणी टाकून झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला शिजत ठेवायचे आहे 5 मिनटं. तर बघू शकता 5 मिनटं झालेत आणि मस्तपैकी शिजलेली आहे. मस्त होते ही पण भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. तर पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर तयार झालेली आहे गवार आणि बटाट्याची भाजी. डब्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर आता आपण दुसरा प्रकार बघूयात भाजीचा. तर कढई ठेवलेली आहे मी. त्यानंतर 1 चमचा तेल, तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यानंतर मोहरी आणि जिरं टाकायचं. चांगलं तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर मिक्स करून घ्यायचं ब्राऊन रंग येईपर्यंत.
रोजच्या डब्यासाठी जर आपल्याला अशा म्हणजे आधीच वेळापत्रक तयार असेल की ह्यावेळी ही भाजी करायची, तर आपल्याला किती सोपं होऊन जातं ना. तर त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर 1 चमचाभर हळद टाकायची आणि लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर पुन्हा एकदा मी सांगते की तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी इथे कोबी कट करून घेतलेला आहे, एक 2 वाटी कोबी घेतलेला आहे मी, तर तो टाकून घ्यायचा. कोबीसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे बनवता येतो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा टाकला तरी पण खूप छान कॉम्बिनेशन होतं या दोन्हींचंसुद्धा. तर मी इथे आता एक अर्धी वाटी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती, एक 15 ते 20 मिनटं मी भिजत ठेवलेली होती, तर ती टाकून घ्यायची आहे. हे दोन्हीसुद्धा कॉम्बिनेशन अप्रतिम होतं. तुम्ही लाल तिखटऐवजी जर मिरची टाकली, हिरवी मिरची, तरी पण चालेल, खूप छान लागते भाजी ही. आणि याच्यामध्ये आपण मुगाची डाळ पण टाकू शकतो, ते पण भारी लागतं कॉम्बिनेशन. तर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं किंवा डाळीऐवजी दाण्याचा कूट टाकला ना तरी पण भारी होतं. तर कोथिंबीर टाकायची वरून आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. कोबीच्या भाजीला काही जास्त पाणी लागत नाही आणि आपण ऑलरेडी डाळसुद्धा भिजवून घेतले, त्यामुळे ही भाजी पटकन होते, जास्त टाईम लागत नाही शिजण्यासाठी. त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकतोय, अर्धी वाटी. तर आता झाकण ठेवायचं आहे आणि शिजत ठेवायचे आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. फास्ट मी शक्यतो सगळ्या भाज्या फास्ट गॅस ठेवून शिजवत नाही, तर मीडियममध्येच शिजवायचं, खूप अप्रतिम होतात भाज्या. तर मिक्स करून घ्यायचं. तर आपलं झालेलं आहे, शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता भाजी किती मस्त झालेली आहे. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता आपण दुसरी बघूया भाजी की कढई ठेवलेली आहे गॅसवरती, 1 चमचा तेल, तेल चांगलं तापल्यानंतर मोहरी, जिरं. सगळ्याच भाज्या अगदी सोप्या आहेत आणि पटकन तयार होतात, गडबडीमध्ये तरी आपल्याला पटकन बनवता येतात. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकायचा.
आणि बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे मस्त स्वाद येतो. तर मी आधीच फोडणी तेलामध्ये कढीपत्ता टाकत नाही, जास्त उडतो, तडतडतो, त्यामुळे मी कांदा टाकल्यानंतरच टाकते. तर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, मी एक टोमॅटो छोटा बारीक कट करून घेतला आहे. तर मिक्स करायचं. जर मी भाज्या दाखवलेल्या आहेत त्या जर तुम्ही माझ्या पद्धतीनेच बनवत असाल, तुमची पण पद्धत अशीच असेल तर मला कमेंट करून सांगा नक्की, किंवा वेगळ्या पद्धतीने करत असाल तरी पण मला कमेंट करून सांगा. तर मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकले, नंतर हळद टाकलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. गरम मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता. तर हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 2 वांगी घेतलेली आहेत, छोटी छोटी वांगी मी कट करून घेतलेली आहेत, असे मीडियम काप करून घेतलेले आहेत वांग्याचे. तर ते मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी मी इथे पावटा घेतलेला आहे. तुमच्या इकडे काय म्हणतात माहीत नाही, तर आमच्या इकडे याला वरणा म्हणतात, काही ठिकाणी पावटा म्हणतात. तर सोलून घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तर तो टाकून घ्यायचा. वांगा आणि पावटा कॉम्बिनेशन अप्रतिम होतं. तुम्ही बनवत असाल किंवा नाही बनवत असाल तर हे करून पहा, खूपच छान होतं. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी भाजीला दाण्याचा कूट टाकायचा आहे, 1-2 चमचे. पुन्हा मिक्स करायचं आहे. वांगं आणि दाण्याचं कूट अप्रतिम होतं ना कॉम्बिनेशन, त्यामुळे थोडंसं टाकायचं, त्याला टेस्ट पण छान येते. तर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण पाणी ओतायचं शिजण्यासाठी. bhaji बुडेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण का आपला वरणा किंवा पावटासुद्धा शिजायचा आहे. वांग्याला काही जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, तर 5 ते 7 मिनटं लागतातच ही bhaji शिजायला. बघू शकता इथे मस्त शिजलेली आहे bhaji. चेक करायचं, तर मस्त ही bhaji रस्सा bhaji पण तुम्ही बनवू शकता, पण डब्यासाठी असेल तर मग सुकी बनवायची, नाहीतर मग ते डब्यातून सांडू शकते. त्यामुळे तयार झालेली आहे मस्त अशी. तर या सगळ्या भाज्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढे.